मी प्रत्येक दिवशी प्रगती करण्यासाठी तयार आहे. मी प्रत्येक दिवशी प्रगती करण्यासाठी तयार आहे. मी कालपेक्षा आज अधिक चांगली बनण्याचा प्रयत्न करेन. मी कालपेक्षा आज अधिक चांगली बनण्याचा प्रयत्न करेन. माझा आत्मविश्वास दररोज वाढत आहे. माझा आत्मविश्वास दररोज वाढत आहे. मी नवीन कौशल्ये शिकत आहे आणि त्यांचा सराव करत आहे. मी नवीन कौशल्ये शिकत आहे आणि त्यांचा सराव करत आहे. मी कामातील परिवर्तन स्वीकारते आणि त्याचा फायदा घेते. मी कामातील परिवर्तन स्वीकारते आणि त्याचा फायदा घेते. मी प्रत्येक अनुभवातून काहीतरी नवीन शिकते. मी प्रत्येक अनुभवातून काहीतरी नवीन शिकते. मी नेहमी माझा कम्फर्ट झोन सोडून त्या पलीकडे जाण्यासाठी तयार असते. मी नेहमी माझा कम्फर्ट झोन सोडून त्या पलीकडे जाण्यासाठी तयार असते. मी दररोज नवीन उंची गाठण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करते. मी दररोज नवीन उंची गाठण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करते. मी माझ्या ध्येयांच्या दिशेने सतत काम करत आहे. मी माझ्या ध्येयांच्या दिशेने सतत काम करत आहे. माझ्या क्षमतांवर आणि परिश्रमांवर माझा विश्वास आहे. माझ्या क्षमतांवर आणि परिश्रमांवर माझा विश्वास आहे. मी स्वतःची तुलना फक्त माझ्यासोबतच करते. मी स्वतःची तुलना फक्त माझ्यासोबतच करते. माझं लक्ष फक्त माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासावर आहे. माझं लक्ष फक्त माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासावर आहे. मी दररोज आत्मसुधारणेसाठी ठोस पावले उचलते. मी दररोज आत्मसुधारणेसाठी ठोस पावले उचलते. माझं भविष्य उज्ज्वल आहे कारण मी सतत प्रगती करते. माझं भविष्य उज्ज्वल आहे कारण मी सतत प्रगती करते. मी माझ्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. मी माझ्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांना मी नवीन संधी म्हणून स्वीकारते. माझ्यासमोर येणाऱ्या आव्हानांना मी एक नवीन संधी म्हणून स्वीकारते.